पालघर तालुक्यातील मुरबे येथील सुमित नवनीत तांडेल वयवर्ष तेवीस आणि स्नेहा चौधरी वयवर्ष वीस हे दोघे रहिवासी असून त्यांचे प्रेम प्रकरण सुरू होते. दोघेही तारापूर औद्योगिक वसाहतीत एका कंपनीत कामाला असल्याने सोमवारी सकाळच्या सुमारास स्नेहा व सुमित मोटरसायकलवरून कामाला जाण्यासाठी निघाले. मात्र अचानक सुमित याने मोटरसायकल कुंभवली परिसरात थांबवली. भर रस्त्यातच या दोघांमध्ये यावेळी भांडण झालं. यावेळी आरोपी समितने स्नेहाच्या डोक्यात दगडाने वार केल्याने स्नेहा जखमी झाली. स्थानिकांनी या दोघांमधील वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. तेथील स्थानिकांना स्नेहाला रुग्णालयात उपचारासाठी नेतो असं सांगून सुमित तिला एकलहरे नजीक खाजन परिसरात घेऊन गेला. रस्त्यातच दोघांचे भांडण सुरू असल्याने आणि स्थानिकांना मुलाबाबत संशय आल्याने स्थानिकांनी भांडण झालेल्या दोघांचे फोटो समाजमाध्यमांवर व्हायरल केले. हे फोटो स्नेहा चौधरीच्या नातेवाईकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तिचा शोध सुरू केला. या संपूर्ण घटनेची माहिती बोईसर पोलीस ठाण्यांना देण्यात आली. त्यानंतर स्थानिक पोलिसांना एकलहरे गावानजीक असलेल्या खाजन परिसरातील पाण्यात काल सोमवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास स्नेहाचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी बोईसरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांनी बोईसर पोलिसांची पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली आहेत. आरोपी सुमित तांडेल प्रेयसीची हत्या केल्यानंतर घरी येऊन कपडे बदलून सातपाटी गावाच्या दिशेनं गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सातपाटी परिसरातून सागरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी आरोपी सुमित तांडेल याच्या विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्नेहा चौधरी आणि सुमित तांडेल यांच्या प्रेमसंबंधाला स्नेहाच्या कुटुंबियांचा विरोध होता. याच रागातून भांडण होऊन सुमितने स्नेहाची हत्या केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.